नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण पितृपक्षामध्ये आवर्जून केली जाणारी थापीव वडी बनवतोय बघा. याला पाटवडीसुद्धा म्हणतात. खूप सोप्या पद्धतीमध्ये तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जरी तुम्ही ही वडी पहिल्यांदा बनवत असाल ना तरीसुद्धा तुमची वडी अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. तर त्यासाठी काय करायचं, आपला एक कप बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं अगोदर, नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. एक कप बेसनासाठी आपल्याला एक कपच पाणी घ्यायचं. हे प्रमाण अगदी योग्य होतं, याच्यामध्ये अगदी छान अशा वड्या बनवून तयार होतात. सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, त्याच्या पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि नंतर बाकीचं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे गाठी गुठळ्या जास्त प्रमाणामध्ये होत नाहीत. छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आता याच्यासाठी आपल्याला चार ते पाच लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन हिरवी मिरचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे, अगदी चमचाभरच टाकायचं आहे, जास्त तेल टाकण्याची आवश्यकता नाही. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की नंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं, पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आहे आणि आपण जो हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा बनवला होता तो सुद्धा टाकून परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं छान तेलावरती हिरवी मिरची लसूणचा ठेचा परतून घ्यायचा, म्हणजे वडीसुद्धा चवीला खमंग लागते. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे, तीसुद्धा छान अशी फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. नंतर लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण बेसन पीठ आणि पाण्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि एक ते दोन चमचे अगदी पाणी आपल्याला छान असं मिक्स करून टाकून घ्यायचं आहे. आता इथून पुढं मात्र अगदी पटापट आपल्याला उलताना उलटण्याने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत एकजीव असा गोळा होत नाही तोपर्यंत अगदी स्लो गॅसवरती आपल्याला अशा प्रकारे छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं मिश्रण छान असं एकसारखं झालंय, मस्त असा गोळा तयार झालाय बघा त्याचा. गॅस एकदम स्लो आहे. आता याच्यावरती आपल्याला एक पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून छान असं मिश्रण वाफवून घ्यायचं आहे बघा, कच्चं राहायला नाही पाहिजे आपल्याला. तोपर्यंत इथं ज्याच्यामध्ये आपण वडी थापून घेणार आहोत त्याच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. इथं मी ताटाला थोडंसं तेल लावून घेतलं. एक पाच ते सहा मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं मिश्रणसुद्धा वाफवून झालंय.
जास्त मिक्स करायचं नाही, जास्त त्याची खरवट काढून घ्यायची नाही आपल्याला. फक्त वरतून जे मिक्स आहे, मिक्स झालेला मिश्रणचा गोळा आहे ना, तोच पाहिजे आपल्याला. बाकीचं तुम्ही भाजी आमटी वापर बनवत असाल ना त्यासाठी तुम्ही वापरू शकता. आता इथं बघा तेल लावलेल्या ताटामध्ये सगळं मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. अगदी पटापट थापून घ्यायचं आहे, याच्यामध्ये मात्र आपल्याला जास्त वेळ घालायचा नाही. अगदी पटपट पटपट थापून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं मी तेल लावून घेतलं आणि अशा प्रकारे मिश्रण मस्त असं थापून घेतलं. तुम्ही ग्लासला किंवा पेलेला तेल लावूनसुद्धा अशा प्रकारे थापून घेऊ शकता. सगळं एकसारखं करून घ्यायचं. थापून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण थोडेसे तेल टाकून घेणार आहोत. थोडंसं सुकं खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तीसुद्धा थोडीशी आपल्याला प्रेस करून घ्यायची बघा अशा प्रकारे. आणि एक दोन मिनटानंतर आपल्याला लगेचच याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. कुठल्याही आकारामध्ये तुम्ही याच्या वड्या बनवू शकता. इथं आपण डायमंड शेपमध्ये बनवतोय. सुरुवातीला सरळ रेषा देऊन घ्यायच्या आपल्याला आणि नंतर अशा प्रकारे तिरक्या कट करून घ्यायच्यात. तर इथं बघू शकता आपली मस्त अशी पातळसर छान अशी वडी बनवून तयार झाली आहे. अगदी मऊ लुसलुशीत होतात, जास्त जाडसरसुद्धा नाही आहे बघा. एक कप बेसनासाठी एक कप पाणी हे अगदी योग्य प्रमाण होतं. या प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. पहिल्यांदाच बनवत असाल ना तर तुमच्यासुद्धा वड्या अगदी छान अशा परफेक्ट बनवून तयार होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.